नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे 166वा. या पार्टमध्ये आपण 3 ऑक्टोबर 2024चे सर्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. कोणी व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही, प्रश्न अतिशय महत्त्वाचे आणि पोलीस भरतीमध्ये विचारले जातील असेच प्रश्न आहेत. यामध्ये दोन प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे आहेत बघा, ती इथे आपण कव्हर करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे पोलीस चालू करण्याचे तसेच जीकेचे प्रश्न पाहाव्यास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, हा देखील IMP आहे. तर प्रश्न पहिला काय आहे, सस्त्र रामानुजन पुरस्कार कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, अलेक्झांडर डन. तर अलेक्झांडर डन यांना सस्त्र रामानुजन पुरस्कार हा प्रदान करण्यात येणार आहे. आता हा जो काही सस्त्र रामानुजन पुरस्कार आहे तर तो श्रीनिवास रामानुजन यांच्याशी संबंधित आहे बघा, यांच्या नावावर हा दिला जातो. श्रीनिवास रामानुजन जे तमिळनाडू राज्यातील होते बघा, तमिळनाडू राज्यातील, आणि यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. तर या पुरस्काराची सुरुवात किंवा या पुरस्काराची स्थापना कोणत्या राज्याने केली होती? तर तमिळनाडू राज्याने केली. कोणत्या वर्षी? तर 2005 साली. 2005 साली सस्त्र रामानुजन पुरस्काराची सुरुवात केली होती. आता शस्त्रचा फुल फॉर्म काय आहे? तर षण्मुगा कला विज्ञान तंत्रज्ञान आणि संशोधन अकॅडमी असा शस्त्रचा फुल फॉर्म आहे. कोणत्या राज्याने सुरू केली? तर तमिळनाडू या राज्याने 2005 साली याची स्थापना केली. आता हा कोणत्या क्षेत्रातील यांना दिला जातो? तर तो गणितज्ञ या क्षेत्रातील व्यक्तींना दिला जातो. आता वयोमर्यादा आहे बघा 32 किंवा 32 पेक्षा कमी वयोमर्यादा असणाऱ्या गणितज्ञांना हा शस्त्र रामानुजन पुरस्कार हा प्रदान करण्यात येतो. आता या वर्षीचा 2024चा कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर अलेक्झांडर डन यांना प्रदान करण्यात येणार आहे. आता इथे चार महत्त्वाचे ऑप्शन दिसतात बघा, यांची देखील आपण माहिती पाहूया. तर 2022चा यांकिंग तांग यांना प्रदान करण्यात आला होता. 2023चा राउजिंग झांग यांना प्रदान करण्यात आला होता आणि 2021चा will Savin यांना 2021चा, 21, 23 आणि 22 असे हे चार महत्त्वाचे ऑप्शन इथे आपण कव्हर केले आहेत.
आता हे जे काही अलेक्झांडर डन आहेत ते कोणत्या युनिव्हर्सिटीशी संबंधित आहेत? तर ते आहेत Georgia Institute of Technology USA या विद्यापीठाशी संबंधित आहेत हे अलेक्झांडर डन आणि यांना सस्र रामानुजन पुरस्कार 2024 हा प्रदान करण्यात येणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न IMP star mark करून ठेवा, यावर प्रश्न पडण्याची दाट शक्यता आहे. 100% प्रश्न यावर असणार आहे, कारण नुकतंच बघा केंद्र सरकारने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे आणि यावर प्रश्न हा हमखास 100% पडणार म्हणजे पडणार. स्टार मार्क करून ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर प्रश्न काय आहे, देशात अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणाऱ्या भाषांची संख्या आता किती झाली आहे? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर याची संख्या किती होती ते आपण जाणून घेऊया. तर 2024च्या अगोदर याची संख्या होती 6. आता 2024मध्ये एकूण 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. बघा अभिजात भाषेचा दर्जा देखील 5 आणि भारतरत्न देखील 5च दिले होते बघा 2024 मध्ये. अभिजात भाषेचा दर्जा देणारी संख्येची संख्या आता पर्याय ड 11 झाली आहे बघा. अगोदरची 6 आणि हे 5, 6 + 5 एकूण 11 अभिजात भाषा ह्या आता आपल्या भारतामध्ये झालेल्या आहेत. आता इथे प्रश्न बनतो, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणारी पहिली भाषा किंवा कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा पहिल्यांदा प्राप्त झाला होता? तर तमिळ. तमिळ ही जी काही भाषा आहे तर या भाषेला पहिल्यांदा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता. कोणत्या वर्षी? तर 2004 साली. 2004 साली तमिळ या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता. आणि अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणारी पहिली भाषा कुठली? तर तमिळ ही भाषा आहे. त्यानंतर दुसरी आहे संस्कृत 2005 साली, 2008 साली कन्नड, 2013 साली तेलुगू मल्याळम आणि 2014 साली ओडिया. अशा एकूण 6 भाषांना आतापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होता आणि त्यानंतर आता 5 भाषांना आणखीन अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामध्ये आपल्या मराठी भाषेचा देखील समावेश आहे. आता मराठीसोबत पाली, प्राकृत, आसामी, बंगाली अशा 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला आहे 2024 साली. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट इथे सांगतो, स्टार मार्क करून ठेवा त्याला देखील आणि ते एका वहीमध्ये नोट डाऊन करा, कारण हा प्रश्न देखील इथे पडण्याची दाट शक्यता आहे. आता प्रश्न काय आहे तर महाराष्ट्र सरकारने दरवर्षी अभिजात भाषा दिवस म्हणून कोणता दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर 3 ऑक्टोबर. 3 ऑक्टोबरला आपल्या 5 भाषांना बघा, मराठी भाषाला तसेच इतर ज्या काही 4 भाषा आहेत बघा, तर त्यांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता. आणि याच्यासाठीच बघा 3 ऑक्टोबरला महाराष्ट्र सरकारने अभिजात मराठी भाषा अभिजात सॉरी मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. कोणत्या दिवशी? तर 3 ऑक्टोबर या दिवशी. पुढचा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे, शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार 2022-23 कोणास जाहीर झाला? तर तो जाहीर झाला आहे पर्याय अ प्रदीप गंधे. तर प्रदीप गंधे हे बॅडमिंटन या खेळाशी संबंधित असून यांना शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार 2022-23 हा जाहीर झाला आहे. त्याचबरोबर बघा महत्त्वाचा पॉईंट इथे देखील सांगतो, तर अविनाश साबळेसह 47 जणांना किंवा 47 खेळाडूंना शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार हा जाहीर झाला आहे. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार अविनाश साबळेसह 47 जणांना जाहीर झाला असून राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? तर प्रदीप गंधे यांना. पुढचा चौथा प्रश्न आहे, विध्वंसक हेलेन चक्रीवादळ कोणत्या देशात धडकले आहे? तर अमेरिका. भरपूर नासधूस करत अमेरिका या देशात धडकले आहे बघा विध्वंसक हेलेन चक्रीवादळ. पुढचा पाचवा प्रश्न आहे, प्रशांत किशोरने स्थापन केलेल्या जनसुराज पक्षाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय अ मनोज भारती. मनोज भारती हे प्रशांत किशोर यांनी स्थापन केलेल्या जनसुराज पक्षाचे पहिले अध्यक्ष आहेत. प्रश्न इथे दोन विचारले जाऊ शकतात. पहिले अध्यक्ष विचारला तर मनोज भारती. जर कोणी स्थापना केली या जनसुराज पक्षाची तर प्रशांत किशोरने. पुढचा सहावा प्रश्न, हा देखील प्रश्न IMP star mark करून ठेवा. तर आर अश्विनने टेस्ट क्रिकेटमध्ये म्हणजेच कसोटी क्रिकेटमध्ये किती वेळा प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार जिंकला आहे? तर 11 वेळा बघा, 11 वेळा आर अश्विनने टेस्ट क्रिकेटमध्ये प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार जिंकला आहे. आणि आता कोणाची बरोबरी केली आहे? तर मुथय्या मुरलीधरन यांनी देखील 11 वेळा प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार जिंकला असून आर अश्विनने आता याची बरोबरी केली आहे. पहिल्या क्रमांकावर मुथय्या मुरलीधरन आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर आर अश्विन आहे. बरोबरी केली आहे बघा, 11 मुथय्या मुरलीधरन, 11 आर अश्विन. श्रीलंकेचा खेळाडू आहे बघा मुथय्या मुरलीधरन आणि आपला भारताचा आर अश्विन. त्यानंतर दुसरा इथे पॉईंट सांगतो, तर आशिया खंडात सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज कोण बनला? तर आर अश्विन हाच बनला आशिया खंडात सर्वाधिक विकेट घेणारा. त्यानंतर 500 बळी घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज कोण बनला? तर आर अश्विन हा बनला टेस्ट क्रिकेटमध्ये 500 बळी घेणारा दुसरा गोलंदाज.
सर्व टेस्टबद्दल सांगितलं आहे. टेस्टचा आपला कप्तान कोण आहे? कॅप्टन, कर्णधार रोहित शर्मा आहे. ODIचा रोहित शर्मा आहे, T20चा सूर्यकुमार यादव आहे. पुढचा आहे, जागतिक प्राणी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड 4 ऑक्टोबरला जागतिक प्राणी दिवस हा साजरा करण्यात येतो. 3 ऑक्टोबर ही तारीख लक्षात ठेवा. या दिवशी आता मराठी अभिजात भाषा दिवस हा साजरा करण्यात येणार आहे 3 ऑक्टोबरला दरवर्षी. पुढचा आठवा प्रश्न आहे, 14वी हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2024 कोणत्या राज्यात आयोजित केली जात आहे? तर ती पर्याय ब झारखंड. तर झारखंड या राज्यामध्ये आयोजित केली जात आहे 14वी हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2024. आता झारखंडमध्ये आयोजित केली जात आहे. तर झारखंडची राजधानी आहे रांची आणि मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन. मित्रांनो, अशा प्रकारे 8 महत्त्वाचे प्रश्न इथे आपण कव्हर केले जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असणार आहेत. आता हे झाले 3 तारखेचे. आपण 4, 5, 6 या 3 दिवसाचे करंट अफेअर्सचे प्रश्न एकत्र घेणार आहोत. तो व्हिडिओ टाकेन मी थोड्या कालावधीने किंवा उद्या. त्यानंतर ते देखील प्रश्न आपण नीट नोट डाऊन करून ठेवायचे आहेत, कारण त्यामध्ये देखील काही प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.